नमस्कार, मी प्रियंका, Swami darshan Recipiesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आंब्याचा मऊ लुसलुशीत आणि एकदम चविष्ट असा शिरा बघणार आहोत. चला तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा जास्त बारीकही नाही किंवा जास्त जाड नाही, मध्यम स्वरूपाचा आहे. त्याच वाटीने 1 वाटी साखर आहे, अर्धी वाटी साजूक तूप आहे, 1 वाटी आंब्याचा गर आहे, 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला हा रवा 2 मिनिट कोरडाच असा भाजायचा आहे, तूप न घालता, म्हणजे तो खूप छान भाजला जातो. बघा, असा हळूवारपणे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता 2 मिनिटानंतर मी यामध्ये तूप घालून घेते. आता तूप घालून पण आपल्याला छान असं 4 ते 5 मिनिट छान असं सुगंध येईपर्यंत आपल्याला तो भाजायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे, लो टू मीडियम तुम्ही ठेवू शकता. बघा, असं एकसारखा हा भाजून घ्यायचा आहे. याचा जास्त कलर असा डार्क करायचा नाही आहे किंवा असं कच्चवट ठेवायचा नाही आहे. बघा, एकदम छान फुललेला आहे तो, असं भाजताना हलका लागतो, इतका मी तो भाजलेला आहे. आता रवा एकदम छान भाजून झालेला आहे. त्यामध्ये आता मी दूध आणि पाणी आपण मिक्स करून ठेवलं होतं, ते छान असं गरम करून घेतलं आणि ते थोडं थोडं आपल्याला घालायचं आहे. एकदम ओतू नका, नाहीतर ते उडतं, अंगावर येतं आपल्या. त्यामुळे असं हळूवारपणे घालून घ्यायचे आणि मिक्स करायचे. आता इथे जर बारीक रवा असेल ना तर आपल्याला हे असं एकदम घालता येणार नाही, कारण मग तो रवा असा चिकट होतो किंवा त्याच्या गाठी होतात. त्यामुळे एका हाताने असं ढवळायचं आहे आपल्याला आणि एका हाताने ओतायचं आहे, म्हणजे त्याच्या अशा गाठी होणार नाही. बघा, असं एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपण हे एकदम दूध आणि पाणी घातलेलं आहे तरी पण यामध्ये एक पण गाठ झालेली नाही, कारण आपला रवा जाड आहे. बघा, असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि त्यावरती आता झाकण ठेवून आपल्याला छान 3 ते 4 मिनिट त्याला आपल्याला वाफ आणायची आहे. मस्त मिक्स झालेलं आहे. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही यामध्ये दुधाच्या ऐवजी फक्त पाणी पण घालू शकता. 1 वाटीच्या ऐवजी तुम्ही 2 वाटी पाणी घालायचं आहे. बघा किती छान रवा फुललेला आहे आपला, एकदम बढिया मस्त झालेला आहे. परत एक वेळेस आपल्याला छान असं त्याला हलवून घ्यायचं आहे. मस्त फुललेला आहे रवा. आता त्यामध्ये आपण छान असा आंब्याचा रस घालून घेणार आहोत. हा गर मी मिक्सरमधनं फिरवलेला आहे, त्यामुळे तो तसा थोडासा पातळ झालेला आहे. मग आता हा रस पण आपण छान त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. बघू शकता, फक्त हा आंब्याचा रस आहे, त्यामध्ये कलर वगैरे काहीही नाही, तरी पण खूप सुंदर कलर आलेला आहे त्याला आणि टेस्ट तर एकदम बढिया लागते. जो आंबा तुमच्याकडे असेल ना अवेलेबल तो तुम्ही घातला तरी चालेल. बघा, एकदम छान झालेलं आहे. आता याला परत 2 मिनटं आपण वाफ आणायची. बघा, मस्त याला वाफ आलेली आहे. आता परत एक वेळेस छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपण.
खूप छान झालेलं आहे. एक वेळेस असं पूर्ण आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची. यामध्ये मी 1 वाटी साखर घालते. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल थोडी साखर कमी केली तरी चालेल, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. बघा असं सर्व साखर आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला परत याला 3 ते 4 मिनिट छान वाफ आणायची आहे. बघा 3 ते 4 मिनिटाची आपण त्याला वाफ आणलेली. आहा, एकदम मस्त झालेला आहे आपला शिरा, एकदम बढिया. परत आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत. एकदम छान झालेला आहे. आता हे बघा, हे आपले भाताची किंवा शिऱ्याची आपण मूत पाडतो ना, त्याचा हा साचा आहे. त्याला मी तूप लावून घेतलेले आहे आणि त्यामध्ये शिरा भरलेला आहे आणि हा आपण एका डिशमध्ये याची मूत पाडून घेणार आहोत. बघा आता एक डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण हा छान गार्निश करणार आहोत. एकदम बढिया, बघू शकता खूप छान झालेला आहे आणि सगळं प्रमाण असं परफेक्ट आहे. वरतून आपण यावरती ड्रायफ्रूट घालणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही शिरा करताना पण त्यामध्ये ड्रायफ्रूट घातले ना तरी चालेल. खूप सुंदर. आणि आपण यामध्ये वेलची पावडर वापरलेली नाही, मग तो आंब्याचा जो नॅचरल स्वाद असतो का तो त्यामध्ये येत नाही, त्यामुळे मी इथे वेलची पूड घातलेली नाही. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.